कामठी येथे बौद्ध वाचनालय कुंभारे कॉलनी परिसरामध्ये बौद्ध इतिहास आणि संस्कृती संशोधन संस्था संचालित संग्राहक दिलीप वानखेडे स्मृती नागार्जुन संग्रहालयाच्या विस्तारित नवनिर्मित इमारतीचं लोकार्पण तेवीस मे रोजी भगवान गौतम बुद्ध पौर्णिमेच्या औचित्यावर करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्था अध्यक्ष व विश्वस्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर भदंत नागदीपंकर महास्थवीर, भदंत प्रज्ञा ज्योती महास्थवीर, सचिव बौद्ध प्रशिक्षण संस्था बुद्धभूमी महाविहार भदंत ज्ञानबोधी महास्थवीर, सचिव आलोक ट्रस्ट आलोका संघाराम महाविहार डॉक्टर भदंत सीलवंस महास्थवीर, सचिव बोधिमंगो सेवा संस्था बोधिमंगो महाविहार यांच्या मार्गदर्शनामध्ये मातोश्री अनुसयाबाई लक्ष्मणराव वानखेडे यांच्या हस्ते थाटात पार पडले. कार्यक्रमात बोधी वाचनालय पटांगणात नागार्जुन संग्रहालयाद्वारे दान दिलेल्या थायलंड येथून आणलेल्या तथागत बुद्धमूर्ती स्थापन करण्याकरिता सुसज्जित चबुतरा बांधकामाचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मान्यवरांनी आपल्या भाषणातून स्मृतिशेष दिलीप वानखेडे यांनी कटोरी संघर्षातून अविरतपणे निस्वार्थ व तत्पर राहून आपल्या श्रमसाफल्यातून हजारो विविध मुद्रेतील लहान मोठ्या विविध धातूंच्या हजारो बुद्धमूर्त्या, ऐतिहासिक धरोहर वस्तू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विविध मुद्रेतील फोटो, वापरातील वस्तू, हजारो वाईन, लिम्का बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद असलेले अविस्मरणीय ऐतिहासिक धरोहर संग्रहित केले. उपरोक्त संग्रहालयास भेट देऊन अवलोकन करण्याकरिता पुणे स्टेशनजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथील संग्रहालय व कुंभारे कामगार कॉलनी बोधी वाचनालय परिसर ड्रॅगन पॅलेस मागे न्यू कामठी येथे न्यावं असं आवाहन करण्यात आलं. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कठाण.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.